सुप्रभात बालमित्रांनो, पाचवी स्कॉलरशिपमधील अतिशय महत्त्वाचा असा भाग आहे सातव्या प्रकरणामधील संख्यांचा भाग आणि त्यामधील त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या आपण पाहणार आहोत. स्वाध्याय 7.1 सोडवायच्या अगोदर तुम्हाला नेमकं त्रिकोणी संख्या म्हणजे काय, चौरस संख्या म्हणजे काय हे माहिती पाहिजे. तर क्रमाना येणाऱ्या ज्या संख्या असतात त्यांची जी बेरीज आहे त्यालाच त्रिकोणी संख्या म्हणतात. उदाहरणार्थ 1 नंतर 1 अधिक 2 हे क्रमानं आले, त्यांची बेरीज आली 3, म्हणजे 3 ही काय आहे, त्रिकोणी संख्या. पुन्हा 1 अधिक 2 अधिक 3 ह्यांची बेरीज ही 6 आहे, म्हणजे 6 ही त्रिकोणी संख्या आहे. आता 3च्या मध्ये 4 आणि 5 अंक गेलेत, मग 4 आणि 5 हे अंक त्रिकोणी संख्या आहेत का? नाही, हे लक्षात ठेवा. नंतर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची बेरीज 10 आली तर 10 ही त्रिकोणी संख्या. कळालं सगळ्यांना? पहिली त्रिकोणी संख्या, दुसरी त्रिकोणी संख्या, तिसरी, चौथी, पाचवी अशा पद्धतीनं जितक्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढायची आहे तेवढे क्रमान तुम्ही जर जोडलात, बेरीज केलात तर तुम्हाला त्रिकोणी संख्या मिळते. कळालं सगळ्यांना? त्याच्यानंतर चौरस संख्या म्हणजेच काय, पूर्ण वर्ग संख्या. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4. तर हे ज्या संख्या आहेत पूर्ण वर्ग संख्या आहेत, म्हणून या पूर्ण वर्ग संख्येला चौरस संख्या म्हणतात. 3चा वर्ग 9, 9ला चौरस संख्या म्हणतात. 9च्या मागं 8 आहे, 8 चौरस संख्या आहे का? 8 कुणाचा तरी वर्ग आहे का? नाही, म्हणून तो चौरस संख्या नाही. थोडक्यात तुम्हाला सगळ्यांना त्रिकोणी संख्या आणि चौरस संख्या समजलं? राईट. पहा स्वाध्याय.